तिकडे नाशिकच्या महापौर आणि उपमहापौर पदापाठोपाठ स्थायी समिती सदस्य निवडीतही भाजपनं बाजी मारली. विरोधकांच्या सर्व दबावतंत्राला झुगारत विशेष महासभेत सोळापैकी नऊ सदस्य नियुक्त करण्यात भाजपला यश आलं. स्थायी समितीवर भाजपचे नऊ, शिवसेनेचे चार, राष्ट्रवादीचा एक, काँग्रेसचा एक, मनसेचा एक याप्रमाणे सदस्यांची नियुक्ती करण्यात आली. स्थायी समितीमध्ये भाजपचे आठच सदस्य नियुक्त करायचे आणि नंतर चिठ्ठी पद्धतीनं निकाल आणायचा अशी विरोधी पक्षांची रणनीती होती. सेनेनं तर न्यायालयात धाव घेत सदस्य निवड सभा पुढे ढकलण्याची मागणी केली होती. मात्र भाजपनं विरोधकांचा दबाव झुगारत महासभा घेतली आणि सदस्यांची निवडही जाहीर केली.
छत्तीस सदस्यांचं जर गटाप्रमाणे जर आपण तौलनिक संख्याबळ जर बघितलं तर आमचे एकूण पाच सदस्य सभागृहामध्ये जातात, स्थायीवरती जातात. त्या पाचही सदस्यांची नावे मी माझ्या पत्रावरती त्या ठिकाणी महापौरांना आणि नगरसेवकांना दिली, परंतु त्यांनी डायसवरती वाचन करताना त्या पत्राचं आणि सदस्य नियुक्ती करताना त्या ठिकाणी कुठलंही जी प्रोसेस असती की तौलनिक संख्याबळ त्यांनी खऱ्या अर्थाने नगरसचिवांनी सांगू समजून सांगायला पाहिजे होतं सभागृहाला आणि सर्व पद पत्रकार बांधवसुद्धा त्या ठिकाणी होते, परंतु असं कुठलंही त्यांनी पारदर्शकता न दाखवता डायरेक्ट त्यांनी त्या ठिकाणी माझ्या पत्रामधले फक्त आणि चार सदस्यांची नावे त्या ठिकाणी त्यांनी वाचून दाखवली.